ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी भानु शशी भूमी सुतो बुधश्च गुरुश्च शुक्र शनिराहुकेतव कुर्वन्तु सर्वे मम सुप्रभातम. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. सुप्रभात मंडळी, अध्यात्म कलियुगातल्या चॅनेलवरती मी वैदिक ज्योतिषी गणेश शास्त्री शुक्ल आपल्या सर्वांचे स्वागत करतो. आजचे पंचांग आहे चौदा फेब्रुवारी दोन हजार चोवीस बुधवार, माघ मास शुक्ल पक्ष पंचमी, रेवती नक्षत्र, शुभयोग आणि बालवकर्ण. आज वसंत पंचमी. मित्रांनो, चला तर सुरू करूया बारा राशींचे भविष्य कथन. मेष राशी, आज आपले सर्व निर्णय अचूक ठरतील, त्यामुळे आपले आत्मविश्वास आणि आत्मबल वाढेल. वृषभ राशी, राहत्या जमिनी संबंधित जागे संबंधित असलेले प्रश्न सुटतील, आपल्याला मार्ग मिळेल. मिथुन राशी, ज्येष्ठांचा सल्ला उपयुक्त ठरेल, त्यानुसार वागा आणि निर्णय घ्या, त्यात आपल्याला यश सुद्धा मिळेल. कर्क राशी, आर्थिक नियोजन बिघडणार नाही याची आपल्याला काळजी घ्यावी लागणार आहे, खर्चावर नियंत्रण ठेवा. सिंह राशी, आरोग्यासंबंधी प्रश्न मिटतील, आरोग्यात सुधारणा होताना दिसतील, परंतु दुसरी व्याधी जडणार नाही यासाठी काळजी घ्या. कन्या राशी, पथ्य पाणी पाळा, आरोग्याची विशेष काळजी घ्या, हानी होऊ शकते. तूळ राशी, अति आत्मविश्वास किंवा अति शहाणपण आज आपल्याला नुकसानदायी ठरू शकते, त्यामुळे कुठलेही कामं करताना अति कॉन्फिडन्सने वागायला जाऊ नका, कोणाचा तरी सल्ला घ्या, संयमाने वागा. वृश्चिक राशी, मनाप्रमाणे नवीन नोकरी आपल्याला मिळू शकते, नोकरीच्या शोधात असाल तरी आपल्याला संधी प्राप्त होईल, प्रयत्न वाढवावे लागतील. धनुराशी, जुनी येणी वसूल होईल, आर्थिक परिस्थिती सुधारेल, मनाप्रमाणे धन खर्च करता येईल. मकर राशी, मनातील हेतू गुप्त गोष्टी इतरांकडे शेअर करू नका, बोलू नका, नुकसान संभवते. कुंभ राशी, नवीन व्यवसायात आपण भाग घेऊ शकता, नवीन काही करण्याची सुरुवात सुद्धा आपण करू शकता, यश नक्की मिळेल. मीन राशी, सार्वजनिक ठिकाणी आरोग्याची काळजी घ्या, पथ्य पाणी सुरू असेल तर त्या पथ्य पाणी पाळा, आरोग्याकडे हलगर्जीपणा करू नका. आजचा दिवस बाराही राशीच्या लोकांना शुभकारी हितकारी ठरो. चला तर उद्या पुन्हा भेटूया ह्याच ठिकाणी याच वेळी, तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.